नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन पॅटर्न शिकणार आहोत. हा नवीन पॅटर्न अजूनपर्यंत स्टॉक मार्केटमध्ये कदाचित कोणी शिकवलेला नसेल, परंतु हा पॅटर्न कसा बनतो याच्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हा पॅटर्न बनलेला चार्ट मी जेव्हा बघितला त्यावेळेला त्या चार्टकडे बघून मला लक्षात असं आलं की ह्याचा चार्ट पॅटर्न जो आहे तो हुबेहूब हॉकी स्टिकप्रमाणे आहे. त्याच्यामुळे मी या पॅटर्नला हॉकी स्टिक पॅटर्न असं नाव दिलेलं आहे. माझ्या माहितीत तरी नाही आहे कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा कुठल्याही यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये असा हा पॅटर्न या नावाने कुठं आलेला असेल कदाचित. हा पॅटर्न कसा बनतो, कुठल्या उदाहरणाकडे बघून मला हा व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळाली, त्याच्यानंतर आणखी इतर कोणकोणत्या स्टॉक्समध्ये हा हॉकी स्टिक पॅटर्न बनलेला आहे आणि हा पॅटर्न बनल्यानंतर स्टॉकमध्ये कशी अपसाईडला चांगली मोठी रॅली येते, तर ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच आणखी आता सध्या कुठल्या स्टॉक्समध्ये अशा प्रकारचा पॅटर्न बनतोय आणि त्याच्यामध्ये चांगली रॅली येऊ शकते किंवा अर्धी रॅली सुरू झालेली आहे असे स्टॉकसुद्धा आपण या प्रेझेंटेशनमध्ये बघणार आहोत. तर चला पुढे जाऊयात आपण. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. तर मी technical analysis चा अभ्यास करत असताना एक चार्ट माझ्या डोळ्यासमोर आला, तो म्हणजे आनंद राठी या कंपनीचा चार्ट. आता या ठिकाणी मी जो चार्ट लावलेला आहे तो मंथली टाईम फ्रेममध्ये आहे आणि या मंथली टाईम फ्रेममध्ये हा स्टॉक जो आहे तो 2022च्या दरम्यान कंपनी लिस्टेड झाली शेअर मार्केटमध्ये आणि त्याच्यानंतर साधारणतः 2023पर्यंत या स्टॉकने 2 वर्षापर्यंत या स्टॉकने कुठल्याही प्रकारची मोठी मूवमेंट केली नाही, कुठल्याही प्रकारची मोठी प्राईज त्याची वाढली नाही आणि ज्या वेळेला त्याने हा पॅटर्न जेव्हा ब्रेक केला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जवळजवळ 5 पट रॅली आलेली आहे आणि ही रॅली अगदी कमी कालावधीमध्ये आलेली आहे. तर ज्या वेळेला ह्या स्टॉकचं मी स्ट्रक्चर बघितलं चार्टवर तर ते अगदी मला हॉकी स्टिकप्रमाणे जे ते जाणवलं. हॉकी स्टिकचा आकार असा जे सारखा असतो, त्या जेप्रमाणेच हा आकार जो आहे तो मला काहीसा वाटला आणि डोक्यात सर्वप्रथम तेच आलं की ही हॉकी स्टिकच आहे. त्याच्यामुळे मी या पॅटर्नला नाव दिलं हॉकी स्टिक पॅटर्न. तर आनंद राठी या कंपनीचा हा स्टॉक आहे आणि त्यांनी 1-1.5 वर्षामध्ये जवळजवळ 5 पट मुवमेंट जी ती दिलेली आहे आणि चांगले पैसे जे आहेत ते इन्व्हेस्टर्सला बनवून दिलेले आहेत. आता ह्या चार्ट पॅटर्नमध्ये, या हॉकी स्टिक चार्ट पॅटर्नमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात घ्यायची आहे तर 1, 2, 3 वर्षांपर्यंत अगदी नॅरो रेंजमध्ये कन्सॉलिडेशन होतं. अगदी छोट्या रेंजमध्ये शेअरची प्राईस जी आहे ती ट्रेड करते आणि त्याच्यानंतर एक मोठी मूव जी आहे ती येते, जे जनरली आपण सगळ्याच स्टॉक्समध्ये बघतो त्याच पद्धतीने. आणि विशेष म्हणजे हे जे हॉकी स्टिक पॅटर्नवाले जे स्टॉक्स आहेत तर ह्याचं स्ट्रक्चर जे आहे नवीन लिस्टेड कंपन्या त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला घडताना दिसतं. तर मग अगदी सोपं आहे की आपल्याला 2020, 2018, 2018, 2020 याच्यापासून ते आजपर्यंत आपल्याला स्टॉक्स जे आहेत ते बघायचे, त्याच्या मंथली टाईम फ्रेम्स बघायचे आहेत. आपण हे मंथली टाईम फ्रेममध्ये बघतोय तर त्याच्यानुसार आपल्याला हे स्टॉक्स जे आहेत ते आपण शोधू शकतो. तर असेच काही उदाहरणं जे आहेत ते मी बघितलेले आहेत, तर ते आपण एकदा बघूयात. पुढचा जो स्टॉक आहे तो आहे इरकॉन कंपनी. ही रेल्वेशी संबंधित कंपनी आहे. याच्यामध्ये सुद्धा 2019ला हा स्टॉक जो आहे तो लिस्ट झालेला आहे. मंथली टाईम फ्रेमच आहे आणि त्याच्यानंतर ही 2023पर्यंत साधारणतः 1, 2, 3, 4, 4 वर्षापर्यंत यांनी कन्सॉलिडेशन केलं, एका नॅरो रेंजमध्ये राहिला आणि त्याच्यानंतर 2023-23मध्येच हा स्टॉक जो आहे तो जवळजवळ 60 रुपयावरून 280 रुपयापर्यंत गेलेला आहे. 5 ते 6 पट हा स्टॉक जो आहे तो 1-1.5 वर्षामध्ये जो आहे तो झालेला आहे. इरकॉन कंपनीचा स्टॉक आहे. अगदी हॉकी स्टिकसारखं स्ट्रक्चर जे आहे ते एकदम बनलेलं आहे. एकदम तंतोतंत हॉकी स्टिकसारखं स्ट्रक्चर बनेलच असंही काही नसतं, परंतु साधारणतः आपण त्याची तुलना जी आहे ती हॉकी स्टिकशी जी आहे ते करू शकतो. पुढचा स्टॉक बघूयात आपण, IRFC. IRFCमध्ये सुद्धा बघा मंथली टाईम फ्रेम आहे. 2021मध्ये हा स्टॉक जो आहे तो लिस्ट झालेला आहे आणि स्टॉकने 2023पर्यंत म्हणजे 2 वर्षापर्यंत एका नॅरो रेंजमध्ये कन्सॉलिडेशन केलं आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो त्याच्यानंतर स्टॉकने जे आहे ते 30 रुपयापासून 180 रुपयापर्यंत मोठी मूव दिलेली आहे. जवळजवळ 6 पट आणि 20 रुपयापासून बघितलं तर 9 पट हा स्टॉक जो आहे तो वाढलेला आहे. 6 पट म्हणजे 1 लाख रुपयाचे 6 लाख रुपये जे ते 2 वर्षामध्ये या स्टॉकने रिटर्न दिलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक बघूयात आपण, RVNL. ही सुद्धा एक रेल्वेशी संबंधित कंपनी आहे. यामध्ये सुद्धा या कंपनीचा IPO जो आहे तो 2019मध्ये आलेला आहे. 2023मध्ये साधारणतः 19 ते 23 या 3 ते 4 वर्षांमध्ये याने एका नॅरो रेंजमध्ये ट्रेड केलेला आहे आणि त्यानंतर स्टॉक 40-30 रुपयाच्या रेंजपासून 400 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे 10 पट हा स्टॉक जो आहे तो वरती गेलेला आहे आणि एक हॉकी स्टिकसारखं स्ट्रक्चर याच्यामध्ये बनलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक बघूयात आपण. हा सुद्धा रेल्वेशी संबंधित कंपनी आहे. 2021मध्ये याचा IPO आलेला होता. त्यानंतर मंथली कॅन्डलच आहे ही पण. याच्यामध्ये 1.5-2 वर्षापर्यंत कन्सॉलिडेशन झालं आणि त्याच्यानंतर हा स्टॉक 125 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत गेलेला आहे. साधारणतः 4 पटपर्यंत हा स्टॉक जो आहे तो वर गेलेला आहे. रेलटेल. त्याच्यानंतर पुढचा एक स्टॉक बघूयात आपण. पुढचा स्टॉक आहे सफारी कंपनी. यामध्ये बघा, या ठिकाणी थोडंसं वेगळं स्ट्रक्चर आहे. 2019मध्ये हा स्टॉक जो आहे तो लिस्ट झाला. त्याच्यानंतर 2022पर्यंत याने एका ठराविक रेंजमध्ये मुव्हमेंट केली आणि त्याच्यानंतर 2022-23च्या दरम्यान हा स्टॉकने जे आहे ते एक मोठी रॅली सुरू केली आणि रॅली करून 400 रुपयाचा स्टॉक 2000 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे हा स्टॉकसुद्धा 5 पट झालेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं स्ट्रक्चर जे आहे ते या ठिकाणी अपसाईड मुवमेंटचं आहे, अगदीच कन्सॉलिडेशन नाही आहे, परंतु हे सुद्धा स्ट्रक्चर जे आहे ते चांगलंच आहे. तर अशा पद्धतीने हा सफारी नावाचा स्टॉकसुद्धा हॉकी स्टिक पॅटर्नप्रमाणे वरती गेलेला आहे. पुढचा स्टॉक आहे KPIT take. याच्यामध्ये काय झालेलं आहे, हा स्टॉक 2019मध्ये लिस्ट झालेला आहे. 19 नंतर 1.5 वर्षापर्यंत हा स्टॉक जो आहे तो कन्सॉलिडेशन रेंजमध्ये आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जे आहे ते चांगली मुवमेंट यायला सुरुवात झाली आहे आणि हा स्टॉक 200 रुपयावरून 150 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे जवळजवळ 8 पट हा स्टॉक जो आहे, जवळजवळ 7 ते 8 पट हा स्टॉक जो आहे तो वर गेलेला आहे. KPIT take नावाची कंपनी आहे. असेच बरेच स्टॉक जे आहेत ते आपल्याला अजून बघता येतील. हे मी उदाहरणादाखल काही स्टॉक जे आहेत ते निवडलेले आहेत. मला जे जे आठवत होते ते ते स्टॉकचं मी स्ट्रक्चर बघितलं आणि त्याच्यामध्ये जे ते तुम्हाला दाखवतो आहे. पुढचा जो स्टॉक आहे तो आहे प्रिकॉल लिमिटेड. ऑटो अँक्सिलरीशी रिलेटेड कंपनी आहे Pricol limited. 1 month time frame आहे. याच्यात लक्षात ठेवायचं आपल्याला की टाईम फ्रेम जी आहे ती 1 मंथ जी आपण त्याच्यावरच याचं ॲनालिसिस करतो आहे. यामध्ये अगदी बरोबर जे शेप तयार झालेला आहे. तुम्ही याला जे पॅटर्नसुद्धा म्हणू शकता किंवा हॉकी स्टिक पॅटर्नसुद्धा म्हणू शकता. अगदी हॉकी स्टिकप्रमाणे हा स्टॉक जो आहे तो वर गेलेला आहे. ह्याच्यामध्ये काय दिसतंय तर हा स्टॉक जो आहे तो 2017च्या दरम्यान लिस्ट झाला. त्यानंतर स्टॉकमध्ये थोडंसं डाऊन ट्रेंड आला आणि डाऊन ट्रेंडनंतर त्यांनी बॉटम तयार करून राऊंडिंग बॉटमसारखं स्ट्रक्चर तयार करून हा स्टॉक जो आहे तो वर गेलेला आहे आणि हॉकी स्टिक बनवलेली आहे मंथली टाईम फ्रेममध्ये. 2 वर्षापर्यंत डाऊन ट्रेंड होता आणि त्याच्यानंतर त्यांनी अप ट्रेंड सुरू केलेला आहे. तर असं नाही आहे की प्रत्येक वेळेस स्टॉक जो आहे तो एका ठराविक रेंजमध्ये कन्सॉलिडेट करेल. कदाचित तो स्टॉक जो आहे तो कन्सॉलिडेशन सोडून डाऊन ट्रेंडला सुद्धा लागू शकतो. काही दिवस तो डाऊन ट्रेंडमध्ये राहू शकतो आणि त्याच्यानंतर तो वरती जाऊ शकतो राऊंडिंग बॉटम तयार करून. तर आपल्याला सगळ्या शक्यता ज्या आहेत त्या मनात ठेवून ट्रेड करायचं आहे. आता आणखी काही महत्त्वाची माहिती जी मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे आपण हॉकी स्टिक पॅटर्न जो बघितला तर हा पॅटर्न जो आहे तो आपण मंथली टाईम फ्रेमवर बघतोय आणि त्याच्यामुळे या पॅटर्ननुसार जर आपल्याला ट्रेड घ्यायचा असेल तर ज्यांची मानसिकता 2 महिने, 6 महिने, 1 वर्षापर्यंत आपण ट्रेड घेऊ, एक वर्षासाठी आपण ट्रेड घेऊ, पोझिशनल ट्रेड घेऊ आणि मग याच्यामध्ये आपल्याला पैसे बनतील, अशी जर कधी मानसिकता असेल, सायकोलॉजी असेल तर असल्या ट्रेडर्सनी या पॅटर्नपासून दूर राहावं असं मी त्यांना सांगेल. कारण की कुठल्याही technical analysis ला सांगता येणार नाही की हा स्टॉक जो आहे तो एका वर्षात वर जाईल की 2 वर्ष घेईल की 4 वर्ष घेईल. आता आपण जे उदाहरणं बघितले तर ते काही स्टॉक जे आहेत ते 2019ला 17ला लिस्ट झालेले आहेत, काही 19ला लिस्ट झाले, काही 21ला लिस्ट झाले. तर अशा पद्धतीने काहींनी 2 वर्षात लगेच ब्रेकआउट दिलेला आहे, काहींनी 4 वर्षानंतर ब्रेकआउट दिलेला आहे. तर आपण असं सांगू शकत नाही, परंतु जे long term इन्व्हेस्टर्स आहेत तर त्यांच्यासाठी हा पॅटर्न जो आहे तो खूप चांगला आहे. निश्चितच मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की हा पॅटर्न जो आहे तो छोट्या टाईम फ्रेममध्ये कुठल्याही प्रकारे चांगला काम करणार नाही कदाचित. शक्यतो हा मोठ्या टाईम फ्रेममध्येच हा पॅटर्न तुम्ही बघावा. आता याच्यामध्ये आपण एंट्री कशी घ्यायला पाहिजे, तर सिम्पल गोष्ट आहे की ज्या ठिकाणी कन्सॉलिडेशन पॅटर्न आपल्याला दिसतोय मंथली टाईम फ्रेममध्ये तर त्या ठिकाणी या कन्सॉलिडेशनमध्ये आपण कुठेही ट्रेड घेतला, समजा ही लेवल 100ची असेल, ही 50ची लेवल असेल, तर 50 ते 100 या लेवलमध्ये तुम्ही कुठेही ट्रेड घेतला तरी पण तुमचा हा 100चा स्टॉक जो आहे तो 1000पर्यंत, 800पर्यंत, 600पर्यंत असा जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचे 5 पट पैसे जे आहेत ते बनणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी कुठेही ट्रेड घेतला तरी तुम्हाला त्याचा एक चांगला रिटर्न्स मिळणार आहे. तर कधी कधी असंही होऊ शकतं या स्टॉकप्रमाणे की स्टॉकमध्ये आपण एंट्री घेतल्यानंतर तो स्टॉक खाली जाऊ शकतो. तर आपण या ठिकाणी सगळे अमाऊंट एकाच वेळेस गुंतवण्यापेक्षा काही अमाऊंट जी आहे ती 20%, 50% अमाऊंट जी आहे ती या रेंजमध्ये चांगला वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण गुंतवू शकतो. काही 20% अमाऊंट या ठिकाणी खाली आल्यावर गुंतवू शकतो आणि काही 20% अमाऊंट जी आहे ती या ठिकाणी गुंतवू शकतो. परत उरलेली काही अमाऊंट जी ती अपट्रेंड सुरू झाल्यानंतर गुंतवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं ट्रेड मॅनेजमेंट जे आहे ते याच्यामध्ये करायचं आहे. कुठलीही घाई गडबड करायची नाही आहे. तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स हा पॅटर्न जो आहे तो बनवून देईल निश्चितच. हे मी सांगत नाही आहे, तर हे आपल्याला चार्टच सांगतायत. ह्याच्यात माझं कुठलंच क्रेडिट नाही आहे की मी हा पॅटर्न शोधला वगैरे वगैरे असं काही नाही आहे. जे चार्ट जे आहे ते आपल्याला दिसत आहेत तर त्या चार्टनुसार आपण technical analysis करतो आहे आणि भविष्यात त्याची दिशा काय असू शकते याच्याबद्दल एक शक्यता आपण प्रोबॅबिलिटी जी आहे ती वर्तवतो आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा असा अभ्यास करू शकता. त्याच्यामुळे या पॅटर्ननुसार तुम्हाला ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कनुसार 25 ते 50% स्टॉप लॉस जे आहे ते घ्यायला हवा, स्टॉप लॉस घ्यायचा असेल तरच. आणि आणखी एक डिस्क्लेमर सांगू इच्छितो की या पॅटर्नमध्ये आपण आता याच्यापुढे काही स्टॉक जे आहेत ते असे बघणार आहोत की याच्यामध्ये कन्सॉलिडेशन पॅटर्न जो आहे तो मंथली टाईम फ्रेममध्ये चालू आहे, याच्यानंतर याच्यामध्ये मुवमेंट येऊ शकते, परंतु मी म्हणजे काही देव नाही आहे, मी सांगेल तसंच होईल असं काही नाही आहे. त्याच्यामुळे मला फक्त एक व्हिडिओ बनवायचा होता, हा पॅटर्न जो आहे तो तुम्हाला समजून सांगायचा होता. त्याच्यामुळे technical analysis नुसार उदाहरणं दिसली त्याच्यानुसार मी ती उदाहरणं टाकलेली आहे. मी या स्टॉक्समध्ये ट्रेड करेल असं काही नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा लगेच मी सांगतोय म्हणून लगेच ट्रेड घेऊ नका. तुमचं ह्या अशा पद्धतीचे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने आपल्याला जर ट्रेड घ्यायचे असतील तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिसचा. तर तोसुद्धा आपण याच्यासोबत जो येतो, जर चार्ट पॅटर्न तसा बनलेला असेल तर त्याचं फंडामेंटल ॲनालिसिस करावं आणि त्याच्यानुसार तुम्ही स्टॉक trading साठी निवडायला पाहिजे. आणि आपल्याला जर हे फंडामेंटल ॲनालिसिस समजत नसेल तर आपले जे फायनान्शियल ॲडवायझर असतात त्यांचा सल्ला घेऊन आपण स्टॉक्समध्ये गुंतवणूक करू शकता. समजा तुम्हाला XYZ stocks आवडला, या हॉकी स्टिक पॅटर्ननुसार तो स्टॉक जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या ॲडवायझरला विचारू शकता की सर याचं फंडामेंटल्स कसं आहे, आणि त्याच्यानुसार पुढे तुम्ही ट्रेड करू शकता. कारण की हा ट्रेड जो आहे तो लॉंग असणार आहे, कदाचित त्याच्यामध्ये 2 वर्ष 3 वर्षापर्यंत तुमची जी रक्कम आहे ती गुंतलेली राहू शकते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रिटर्न्स मिळू शकतात. तर त्यानुसार तुम्ही गुंतवणूक करावी. कुठल्याही प्रकारे मी असं या ठिकाणी सांगत नाही आहे की तुम्ही याच स्टॉक्समध्ये गुंतवणूक करावी. चला पुढचा आपण स्टॉक बघूया. पुढचा स्टॉक आहे डिक्सॉन कंपनी. याच्यामध्ये सुद्धा बघा, आता ही जास्तीत जास्त एक्झाम्पल आपण का बघतोय तर आपल्या डोक्यामध्ये हा पॅटर्न जो आहे तो फिक्स झाला पाहिजे. बरेच लोक जे आहे ते ट्रेड घेतात. आता माझ्यासोबत बरेचसे मित्र आहेत, त्यांनी डिक्सॉन जो आहे तो कोरोना क्रॅशमध्ये जो आहे तो घेतला. कोरोना क्रॅशमध्ये घेतल्यानंतर त्यांनी 20%, 30%, 40%च्या लेवलला प्रॉफिटवर तो स्टॉक जो आहे तो काढून टाकला. परंतु काही मित्र असे आहेत की त्यांनी हा स्टॉक जो आहे तो अजूनही ठेवलेला आहे. तर तोही एक दृष्टिकोन आहे की आपण असे पॅटर्न जर बनत असताना एक्झिट करण्याची घाई करतो कधी कधी, तर तशी होणार नाही. त्याच्यासाठी पण आपण काही उदाहरणं जे आहे ते बघणार आहोत. तर हा डिक्सॉन कंपनीचा चार्ट आहे, हा सुद्धा 2018मध्ये जो तो लिस्ट झालेला होता. 2020मध्ये कोरोना क्रॅशनंतर याच्यामध्ये खूप चांगली रॅली आलेली आहे आणि स्टॉक जो आहे तो 8-9 पटपर्यंत, 800 रुपयाचा स्टॉक जो आहे तो आता सध्या 8,000च्या आसपास चालू आहे बहुधा. आता ह्या इथं त्यांनी 2 वर्षामध्ये 6,000ची लेवल जी ती गाठली होती. तर हा सुद्धा हॉकी स्टिक पॅटर्न जो आहे तो बनलेला आहे या ठिकाणी. पुढचा चार्ट बघूयात आपण, माझडॉक. माझडॉकसुद्धा 2021मध्ये लिस्ट झालेली कंपनी आहे. कन्सॉलिडेशन केलं एक वर्षभरापर्यंत आणि त्याच्यानंतर त्यांनी चांगली मुवमेंट जी ती दिलेली आहे आणि इन्व्हेस्टर्सचे पैसे 400 रुपयापासून 4000पर्यंत जो आहे तो स्टॉक गेलेला आहे. म्हणजे पैसे जे आहेत ते जवळजवळ 10 पट झालेले आहेत. माझडॉक कंपनी. पुढचा चार्ट बघूयात आपण, GRSE यामध्ये सुद्धा लिस्ट झालेला आहे 2019मध्ये. त्याच्यानंतर 22पर्यंत 4 वर्षापर्यंत स्टॉकमध्ये जे ते पूर्ण कन्सॉलिडेशन राहिलं आणि त्याच्यानंतर स्टॉक 300 रुपयापासून 1600 रुपये आता सध्या त्याची प्राईस जी आहे ती चालू आहे. जवळजवळ 5 पट हा स्टॉक जो आहे तो झालेला आहे. पुढचा स्टॉक बघूयात. हा स्टॉक आहे लॉरस लॅब्स नावाची फार्मास्युटिकल कंपनी, 2017मध्ये लिस्ट झालेला आहे. 17 नंतर थोडासा डाऊन ट्रेंडमध्ये गेलेला आहे स्टॉक, मंथली टाईम फ्रेममध्ये डाऊन ट्रेंड वाटतो आहे. त्याच्यानंतर पुन्हा तो वर यायला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर 2020मध्ये कोरोना क्रॅशनंतर हा स्टॉक जो आहे तो त्यांनी चांगली एक हॉकी स्टिक जी आहे ती बनवलेली आहे. 100 रुपयाचा असलेला स्टॉक जो आहे तो 700 रुपये गेलेला आहे, म्हणजे जवळजवळ 7 पट हा स्टॉक जो आहे तो वर गेलेला आहे. त्याच्यानंतर परत खाली आलेला आहे, परंतु ही हॉकी स्टिक जी ती तयार झालेली आहे. आपल्याला त्या पॅटर्नचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर काय झालं तो आपला आजचा विषय नाही आहे. त्याच्यानंतर पुढचं स्ट्रक्चर आहे कोचिन शिपयार्ड कंपनीचं. आता हा जो स्टॉक मी मुद्दाम याच्यामध्ये निवडलेला आहे, कारण की आता याच्यामध्ये बघा तुम्ही की सगळ्या दृष्टीने आपला हा व्हिडिओ पूर्ण असला पाहिजे, तुमच्या मनातल्या सगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या क्लिअर झाल्या पाहिजे. फक्त चांगले चांगले उदाहरणं दाखवायचे आणि स्टॉक जो आहे तो वर जातो, आपण गुंतवणूक करायला पाहिजे असं सांगणं या व्हिडिओचा उद्देश नाही आहे. तर या ठिकाणी बघा काय झालेलं आहे, 2018मध्ये या स्टॉक लिस्ट झालेला आहे आणि 2023मध्ये या स्टॉकमध्ये जे आहे ते मुवमेंट यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 5 वर्षांचा कालावधी जो आहे त्यांनी कन्सॉलिडेशन केलं एका ठराविक रेंजमध्ये. काही वेळेस तर ते डाऊन ट्रेंडमध्ये सुद्धा गेला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी मुवमेंट करायला आता सुरुवात केलेली आहे. आता ही जी मुवमेंट आहे ती 400 रुपयावरून 2000 रुपये म्हणजे जवळजवळ 5 पट जी ती मुवमेंट झालेली आहे ऑलरेडी. आणि कदाचित हा जेवढं मोठं कन्सॉलिडेशन असल्यामुळे कदाचित तेवढी मोठी रॅली जी आहे ती सुद्धा अजून याच्यामध्ये येऊ शकते असा एक अंदाज वाटतोय. तर त्याच्यानुसार हा तुम्ही अर्ध्या रॅलीमध्ये आहे असा स्टॉक याला कन्सिडर करू शकता. तर त्याच्यासाठी हा अर्ध्या रॅलीवाला स्टॉक जो आहे तो मी इथं टाकलेला आहे. तसंच पुढचं एक उदाहरण आहे ते बघूयात आपण. हा आहे टिटागड वॅगन्स. आता हा तर बघा याच्यामध्ये कन्सॉलिडेशन जे आहे ते 2009 पासूनचं आहे आणि त्याच्यानंतर या 2 वर्षांमध्ये 2023 आणि 24मध्ये हा स्टॉक जो आहे तो 200 रुपयावरून 1600 रुपयापर्यंत जवळजवळ गेलेला आहे, म्हणजे 8 पट हा स्टॉक जो आहे तो गेलेला आहे. परंतु त्याच्या मागे हे कन्सॉलिडेशन जे आहे ते जवळजवळ 2009 पासून ते 2019 म्हणजे 10 वर्ष आणि परत हे 3 वर्ष 13 वर्षांचं कन्सॉलिडेशन होतं हे. आणि त्याच्यानंतर हा स्टॉक जो आहे तो आता निघालेला आहे वरती. आता तो या ठिकाणावरून जर कधी आपण बघितलं तर एक हॉकी स्टिक जो आहे तो तयार करतोय. कधी कधी अशा पद्धतीची हॉकी स्टिक जी आहे ती सुद्धा तयार होऊ शकते. तर हे सांगण्यासाठी हा चार्ट जो आहे तो घेतलेला आहे. पुढचा बघूयात आपण NDR auto. आता याच्या पुढचे जे स्टॉक्स आहेत, आता हा सुद्धा एक स्टॉक जो आहे तो अर्ध्या रॅलीवाला स्टॉक जो आहे तो आपल्याला असं म्हणता येईल, कारण की 2020मध्ये हा लिस्ट झालेला आहे. 2020 नंतर 2023पर्यंत 2 वर्षांमध्ये त्यांनी ही कन्सॉलिडेशनची रेंज थोडीशी अपसाईडलाच जाणारी कन्सॉलिडेशन रेंज जी ती तयार केलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये आता एक वर्षामध्ये चांगली रॅली आलेली आहे. कदाचित ही रॅली जी आहे ती पुढे कंटिन्यू होऊ शकते.
असं वाटतंय किंवा फंडामेंटल्स आपण चेक करायला हवे. जर कधी काही निगेटिव्ह न्यूज आल्या तर स्टॉक जो आहे तो खालीसुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये आता हॉकी स्टिकसारखा पॅटर्न जो आहे तो बनताना दिसतोय. आपण याच्यामध्ये एंट्री करायची असेल तर छोटे स्टॉप लॉस ठेवून एंट्री करू शकतो आणि फायनान्शियल आणि फंडामेंटल्सचा अभ्यास करूनच ट्रेड घ्यायचा आहे. पुढचा स्टॉक बघूयात आपण, IFL securities. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे की याच्यामध्ये सुद्धा एक 2020मध्ये लिस्ट झालेला आहे आणि त्याच्यानंतर हे 2023पर्यंत 3 वर्षांमध्ये कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता स्टॉक जो आहे तो वरच्या मार्गाला जो आहे तो लागलेला आहे. तर हा सुद्धा अर्ध्या रॅलीमधला स्टॉक आहे आपण असं म्हणू शकतो, कारण की या ठिकाणी त्याचा ब्रेकआउट जो आहे तो झालेला आहे, मंथली कॅन्डलच आहे आणि या ठिकाणावरून तो परत रिटेस्ट घेऊन वरती जातोय. तर या स्टॉककडे सुद्धा तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढचा स्टॉक आहे SMC global. याच्यामध्ये काय झालेलं आहे, 2021मध्ये हा लिस्ट झालेला आहे, त्याच्यानंतर कन्सॉलिडेशन झालेलं आहे 2024पर्यंत. 24मध्ये आता हा स्टॉक जो आहे तो ब्रेकआउट करून वर निघालेला आहे. तर यामध्ये सुद्धा आपला हॉकी स्टिक पॅटर्न जो आहे तो बनू शकतो. पुढचं चार्ट आहे केल्टॉन टेक. हे रँडम मी स्टॉक चूज केलेले आहेत, मला फक्त पॅटर्न समजवायचा होता. हे स्टॉकसुद्धा लगेच पॅटर्ननुसार जातीलच असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु एक दाखवतोय की अशा पद्धतीने तुम्ही इतर स्टॉक जे आहेत ते सुद्धा अभ्यासू शकतात आणि त्यांच्यावर लक्ष ठेवू शकता. केल्टॉन टेक नावाचा एक स्टॉक आहे, 2017मध्ये लिस्ट झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता 2024 म्हणजे जवळजवळ 7 वर्ष झालेले आहेत. 7 वर्षामध्ये अजून ब्रेकआउट झालेला नाही आहे, तर कदाचित याच्यामध्ये ब्रेकआउट होऊ शकतो, याच्याकडे लक्ष तुम्ही ठेवू शकता. पुढचा स्टॉक बघूयात आपण, ट्रेझरा नावाचा एक स्टॉक आहे, 2019मध्ये लिस्ट झालेला आहे, कन्सॉलिडेशन पूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता 2024मध्ये स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला हॉकी स्टिक जे आहे ते बनवू शकतो. पुढचं उदाहरण बघूयात आपण, MGL. MGL 2017मध्ये लिस्ट झालेला आहे, त्याच्यानंतर स्टॉकमध्ये कंटिन्यू कन्सॉलिडेशन झालेलं आहे, नॅरो रेंजमध्ये ट्रेड केलेला आहे स्टॉकने मंथली टाईम फ्रेममध्ये आणि आता हा स्टॉक जो आहे तो ब्रेकआउट दिल्यासारखा दिसतोय आणि आता हा स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला पण जाऊ शकतो. तुम्ही जर कधी खाली बघत असाल तर याच्यामध्ये व्हॉल्यूम जे ते खूप मोठ्या प्रमाणात नाही आलेलं. बाकीच्या इतर स्टॉक्सचं जर कधी तुम्ही उदाहरण बघितलं तर बाकीच्या ज्या ठिकाणी ब्रेकआउट येतो त्या ठिकाणी व्हॉल्यूमसुद्धा खूप मोठं आलेलं आहे. कदाचित या स्टॉकमध्ये रॅली येऊ शकते. पुढचा स्टॉक आहे AB capital, Aditya Birla capital. 2018 साली हा स्टॉक जो आहे तो लिस्ट झालेला आहे आणि 2024मध्ये आता तो ब्रेकआउट लेवलच्या जवळ आलेला आहे आणि हे कन्सॉलिडेशन त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आता तुम्ही जर बघितलं तर ही राऊंडिंग बॉटम तयार झालेलं आहे आणि या ठिकाणी ही हॉकी स्टिक जी आहे ती आपली बनवू शकते. पुढचा स्टॉक बघूयात आपण, टाटा टेक. या स्टॉकबद्दल बोलणं जरा घाई केल्यासारखंच होईल, कारण की हा स्टॉक आत्ता रिसेंटली लिस्ट झालेला आहे आणि यांनी खूप जास्त काही वेळ घालवलेला नाही मार्केटमध्ये. वीकली चार्ट लावलेला आहे, त्याच्यासाठी हा कॅन्डल्स कमी होते त्याच्यामुळे वीकली चार्ट लावलेला आहे. परंतु कन्सॉलिडेशन आणि थोडासा डाऊन ट्रेंड जो आहे तो वाटतोय. कदाचित ह्या एखादी वर्षामध्ये आणखी कन्सॉलिडेशन झालं तर टाटा टेक या कंपनीमध्ये हॉकी स्टिक पॅटर्न तयार होऊ शकतो आणि आपल्याला चांगले रिटर्न्स जे ते जनरेट होऊ शकतात. पुढचा स्टॉक आहे SW solar. त्याच्यामध्ये 2020मध्ये स्टॉक लिस्ट झालेला आहे. त्याच्यानंतर कन्सॉलिडेशन पॅटर्न पूर्ण तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता व्हॉल्यूमही आलेला आहे आणि स्टॉक जो आहे ते हॉकी स्टिक बनवू शकतो. पुढचा स्टॉक बघूयात आपण. बोरोसिल लिमिटेड नावाचा स्टॉक आहे. ग्लास कंपनी आहे ही. याच्यामध्ये स्टॉक जो आहे तो अपसाईडच आहे आणि कन्सॉलिडेशन फेजमध्ये वाटतोय. मंथली टाईम फ्रेममध्ये 2020पासून ट्रेड करतोय आणि आता हा स्टॉक जो आहे तो वरच्या बाजूला मुवमेंट दाखवू शकतो, रॅली दाखवू शकतो. फंडामेंटल्स आपण याचे बघून ट्रेड घ्यायला हवा. पुढचा स्टॉक बघूयात आपण, होम फर्स्ट फायनान्स. हा सुद्धा एक चांगला वरच्या बाजूला जाणारा स्टॉक आहे. हायर लोज तयार करतोय, त्यामुळे हा स्टॉकसुद्धा चांगला वाटतोय, वरच्या दिशेला जाऊ शकतो. आपण याचेसुद्धा फंडामेंटल्स बघून ट्रेड करू शकता. तर मंथली कॅन्डल आहे, 2021मध्ये हा स्टॉक जो आहे तो लिस्ट झालेला आहे आणि कन्सॉलिडेशन चांगलं तयार केलेलं आहे. अपसाईडला कन्सॉलिडेशन जे ते तयार केलेलं आहे. पुढचा स्टॉक बघूयात आपण, Anthony waste handling company limited असा हा स्टॉक आहे. याच्यामध्ये 2021मध्ये हा लिस्ट झालेला आहे आणि त्याच्यानंतर कन्सॉलिडेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला आता जाऊ शकतो, त्याच्यामुळे आपण याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. पुढचा स्टॉक बघूयात आपण, नजारा टेक. नजारा टेकमध्ये सुद्धा 2021मध्ये लिस्ट झालेला आहे, कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला जाऊ शकतो. पुढचा स्टॉक आहे LIC India. LIC इंडियामध्ये मंथली टाईम फ्रेममध्ये कन्सॉलिडेशन झालेलं आहे. एक वर्षापर्यंत, दीड वर्षापर्यंतचं कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि कदाचित आणखी थोडं कन्सॉलिडेशन होऊ शकतं आणि स्टॉक जो आहे तो वरती जाऊ शकतो, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. पुढचा स्टॉक आहे जिओ फायनान्शियल. मोठा ग्रुप आहे, रिलायन्स ग्रुपमधली कंपनी आहे, त्याच्यामुळे अजून फार मोठा चार्ट बनलेला नाही आहे. हार्डली एक वर्षापर्यंतचा चार्ट जो आहे तो बनलेला आहे. 10-12 कॅन्डल पडलेले आहेत. आणखी काही दिवस कन्सॉलिडेशन होऊ शकतं, या लेवल्स जो आहे तो परत गाठू शकतो आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे काही स्टॉक जे आहे ती माझ्या लक्षात असलेले स्टॉक जे आहे ते मी या ठिकाणी दाखवलेले आहे. आपण इतरही स्टॉक जे आहे ते बघू शकता. आपण व्हॉट्सॲपवर एक चॅनल तयार केलेलं आहे, share market marathi या नावाचं. हा लोगो असलेलं चॅनल जे आहे ते तुम्ही जॉईन करा. आपण त्या चॅनलवर वेगवेगळे पॅटर्न्सचे चार्ट्स टाकणार आहोत. आपल्या यूट्यूबच्या कॉमेंट्समध्ये ज्या काही समस्या ट्रेडर्सला असतील तर त्या समस्यांबद्दलसुद्धा आपण त्या चॅनलवर डिस्कशन करणार आहोत. इतरही स्ट्रॅटेजीबाबत, चार्टिंगबाबत, trading व्ह्यूबाबत डिस्कशन आपल्या या चॅनलवर जे आहे ते असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी हे चॅनल व्हॉट्सॲपवरचं चॅनल जॉईन करावं. आणि अजून या पॅटर्ननुसार काही स्टॉक जर तुमच्या नजरेमध्ये असतील तर त्यांची नावं तुम्ही कॉमेंटमध्ये टाका. आपण त्याच्यानुसार चार्ट जो आहे तो चार्ट आपल्या चॅनलवर जो आहे तो टाकत जाऊ. तर असा हा आपला हॉकी स्टिक पॅटर्न जो आहे तो आपण बघितलेला आहे. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.